श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे कर्तुत्ववान नवरा. सकाळचे 6 वाजले होते. पुण्याच्या एका मध्यमवर्गीय वसाहतीत असलेल्या दोन खोल्यांच्या घरात पंख्यांच्या घरघर आवाजात एक हात सरसरत खाली गेला. राघवचा अलाराम वाजण्याआधीच तो उठला होता. हलक्या पावलांनी तो बेडरूममधून बाहेर पडला. स्वयंपाकघरात गॅस सुरू करून त्याने आधी पाणी तापायला ठेवलं. मग चहा आणि ब्रेड ऑमलेट तयार करायला घेतलं. सोनिया अजून झोपेत होती. दररोजचं हेच. तो उठतो, चहा बनवतो, घर आवरतो आणि सोनिया उठल्यावर तिला तयार चहा-नाश्ता समोर ठेवतो. कधीही तक्रार नाही, कधीही कुरकुर नाही. फक्त एक शांत स्मित आणि प्रेमळ नजर. सोनिया उठली तेव्हा तिच्या केसांचा गुंता पाठीवरून खाली आला होता. डोळे अर्धवट उघडे, पण चेहऱ्यावर एक कडवटपणा. "तुझ्या मोबाईलचा टोन किती इरिटेटिंग आहे राघव, झोप उडवली माझी." राघव हसत म्हणाला, "अगं, मी तर आधीच उठलो होतो. बघ, चहा आणि ऑमलेट तयार आहे." "हे रोजचंच आहे. पण तू कधी विचार करशील का की माझ्या आयुष्यात काय मिसिंग आहे?" राघव थोडा गोंधळला. "म्हणजे? म्हणजे काय? तुला नाही वाटत का की इतर नवऱ्यांसारखं तुलासुद्धा बायकोला काहीतरी gift, surprise, hotel dinner, shopping असं काही करावं?" राघव काही क्षण थांबला. मग हळूच म्हणाला. "सोनिया, मी प्रयत्न करतोय तू खुश राहावीस म्हणून. पण पगार खूप नाहीये." बस, हेच पुन्हा. मी प्रयत्न करतोय, पैसे नाहीत, पगार कमी आहे, हेच नेहमीची कारणं. माझ्या कॉलेजच्या मैत्रिणी बघ, त्यांचे नवरे त्यांना गाडी घेतात, हॉटेलमध्ये जातात, फिरायला जातात. आणि तू? एका 2 BHKमध्ये अडकवून ठेवलंय मला. राघव शांत होता, पण सोनियाचे बोलणे त्याच्या मनात खोल कुठेतरी टोचलं. आपणच निवड केली ना या माणसाची, मग आता यात त्याचा काय दोष? हा विचार सोनियाच्या मनात काही क्षण येतो. पण लगेच तिच्या नजरेसमोर तिची मैत्रीण स्वाती येते, जी नुकतीच दुबईला जाऊन आली होती. स्वातीचा नवरा पगाराने मोठा आहे, पण वेळ देत नाही ना तिला. राघव थोडा विचार करून म्हणाला, "मला वेळ नको रे. मला पैसा हवा आहे. मला तुझ्यासोबत हे गरिबीतलं प्रेम नकोय."
समाजात चेहरा दाखवता यायला हवा. तुला समजतंय का? राघव त्या रात्री फार शांत होता. चहा न सांडवता कपात हलवतो तसा तो स्वतःच्या भावनांना आत ठेवत होता. त्याला माहीत होतं, सोनिया वैतागली आहे. पण तिचं हे सततचं तुलना करणं, त्याला कमी लेखणं, हे त्याच्या आत्मसन्मानावर घाव करत होतं. राघव एक खाजगी कंपनीत अकाउंटंट होता. महिन्याचा पगार 35,000. त्यात घरभाडं, वीज बिल, किराणा, मोबाईल बिल्स सर्व काही व्यवस्थित पेलत होता. त्याला दोनदा प्रमोशनची संधी मिळाली होती, पण त्यात ओव्हरटाईम अनिवार्य होता. संध्याकाळी 9 वाजेपर्यंत ऑफिस, सुट्टीच्या दिवशीही काम. त्याने दोनही वेळा नकार दिला, कारण त्याला सोनियासोबत वेळ घालवायचा होता. तिच्या लाडक्या सिरियल सोबत बसून पाहणं, वीकेंडला तिच्यासाठी मसाला डोसा बनवणं, हेच त्याचं सुख होतं. पण सोनियाला हे सुख जाणवत नव्हतं. "तुला काहीच आयुष्याचं महत्त्व वाटत नाही. मी माझ्या भावाकडे गेले तेव्हा त्याने माझ्यासाठी ब्रँडेड ड्रेस घेतला. तुझ्याकडे फक्त चहा-ऑमलेट आहे." राघव गप्प झाला. त्याने काहीच उत्तर दिलं नाही. पण आत खोलवर काहीतरी हलत होतं. तुटत चाललेलं नातं. पण तो गप्पच. त्या रात्री राघव एकटाच बाल्कनीत बसून होता. हातात एक चहा आणि मनात विचारांचा गुंता. मी इतकी वर्षं तिला प्रेम देत आलोय. पैसे कमी आहेत, पण वेळ दिलाय. तरीही तिला मी कमी वाटतो. मला खरंच आता मोठी संधी स्वीकारावी लागेल का? प्रेम आणि वेळ बाजूला ठेवून पैसा कमवावा लागेल का? त्याच्या मोबाईलवर एक ईमेल आला. जुन्याच कंपनीतून ऑफर होती. पगार तिप्पट, पण वेळ आठवड्यातील 6 दिवस, 12-12 तास काम, सुट्टी नाममात्र. तो ईमेल स्क्रीनवर बघत राहिला. सोनियाच्या कठोर शब्दांनी आता त्याच्या शांत प्रेमावर सावली टाकली होती. दुसऱ्या दिवशी सोनियाच्या कॉलेजच्या मैत्रिणी घरी आल्या. गप्पा, खाणंपिणं, हास्य चालू होतं. एकीनं विचारलं, "सोनिया, राघव कधी तुला गोवा ट्रिपला घेऊन जातोय?" सोनिया हसून म्हणाली, "तो? अरे, त्याच्या पगारात गोवा काय, गणपतीपुळेसुद्धा महाग वाटेल त्याला." सगळ्या जणी हसायला लागल्या. राघवने ते सगळं ऐकलं. त्याच्या मनात काहीतरी गडगडून कोसळलं. त्या रात्री त्याने निश्चय केला, आता मी सोनियाला फक्त पैसा देईन, वेळ नाही. जसं तिला हवं तसंच. बाहेरचं सुख दाखवणारं आयुष्य, पण माझं मन, माझं प्रेम मी मागे खेचून घेईन. राघवने निर्णय घेतला होता. ज्या मोठ्या कंपनीतून ईमेल आला होता, तिथे त्याने होकार पाठवला.
सोनियाला काही न सांगता. कारण आता तिला सांगण्याची गरज वाटत नव्हती. त्या संधीचा अर्थ होता पगार 1 लाख, कामाचे तास सकाळी 9 ते रात्री 9, सुट्टी फक्त रविवारी. घरी वेळ नाही, संवाद नाही, पण भरपूर पैसा. आठवडाभरात त्याने नोकरी बदलली. पहिल्याच दिवशी संध्याकाळी सोनिया चकित झाली. आज एवढा उशीर का झाला? राघवने शांत आवाजात उत्तर दिलं, नवीन नोकरी लागली आहे. मोठ्या कंपनीत. पगार दुप्पट आहे. सोनिया चमकली. खरंच? हो, पण आता वेळ कमी असेल. कधीही डिनर सोबत नाही. संध्याकाळी फिरायला नाही. पण तुला हवं होतं ना पैसा? तो मिळेल. त्याच्या आवाजात पहिल्यांदा थंडी जाणवत होती. ना प्रेम, ना स्नेह. सोनिया काही बोलू शकली नाही. राघव फ्रेश होऊन चुपचाप बेडरूममध्ये गेला. मोबाईलवर ऑफिसचे मेल्स तपासत राहिला. नवीन नोकरी, नवीन आयुष्य, पण नवऱ्याच्या मनात गारवा. दिवस पुढे सरकले. आता राघव रोज 8:30ला निघायचा आणि रात्री 9:30ला घरी यायचा. सोनियासाठी तो दर महिन्याला ब्रँडेड कपडे, शूज, कॉस्मेटिक्स ऑर्डर करायचा. अन्न डब्यातूनच खायचा, पण तिला कधीही गरज वाटू देत नसे. पैसा भरपूर, प्रेम शून्य. सोनिया सुरुवातीला आनंदली. तिच्या मैत्रिणींना माझा नवरा आता मलाही डिनर सेट घेऊन देतो, डिझायनर कुर्ता पण, असं अभिमानाने सांगायची. पण काही आठवड्यांत तिला जाणवायला लागलं, राघव आता बोलतच नाही. ना प्रश्न, ना उत्तरं, ना संध्याकाळच्या गप्पा, ना रविवारची मैत्री. एके दिवशी तिने सहज विचारलं, राघव, रविवारी कुठेतरी बाहेर जाऊया. तो म्हणाला, शक्य नाही, आराम करायचाय. आणखी एक दिवस तिला थोडा ताप आला होता. ती म्हणाली, डोकं दुखतंय, तू थोडा वेळ जवळ बसशील? त्याने उत्तर दिलं, औषध घेतलं का? झोप. मी मेल्स पाहतोय. त्याचं लक्ष आता तिच्या भावनांकडे नसे. सोनियाला पहिल्यांदा जाणवलं, हा माणूस आता फक्त पैसे देतोय, पण मन? ते तर दूर गेलंय. आईच्या बोलण्याने उघडलेले डोळे. सोनियाची आई एकदा भेटायला आली. ती मुलीच्या चेहऱ्याकडे बघून म्हणाली, काय गं सोनिया, राघव इतका का बदलला आहे? एवढ्या चांगल्या नवऱ्याची कदर तू केलीस का? मी बघते, राघव तुझ्यासोबत एक शब्दही बोलत नाही. नुसता काम करतो, खर्च करतो. खोटं नाही सांगणार, असा नवरा फार दुर्मिळ असतो. तुला जे हवं होतं तो देतोय, पण तू त्याला काय दिलंस? त्या गरिबीत तो तुझ्यासोबत वेळ द्यायचा, प्रेम द्यायचा. तेच सगळं संपलंय आता. सोनिया काही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांखाली अंधार पडला होता.
एक वेदना होती. ती एका रात्री जुने फोटो बघत बसली. दोघांनी पावसात भिजत घेतलेला वडापाव. रविवारचा स्वयंपाक करताना तिच्या केसात अडकलेला कांद्याचा तुकडा. राघव हसत म्हणायचा, "माझा मास्टरशेफ." ते दिवस आठवताच तिचा जीव तुटला. मी काय केलं? फक्त पैशासाठी मी त्याला गमावलं. राघवचं अंतर आणखी ठळक होतंय. राघव आता सोनियाशी अगदीच थोडं बोलायचा. हॉटेलमध्ये जेवण, घरात नो वेळ. गिफ्ट्स येत होते, पण प्रेम नव्हतं. तिच्या वाढदिवसाला सोनियाला महागडं नेकलेस मिळालं, पण केक कापताना हॅपी बर्थडे म्हणणारा तो प्रेमळ आवाज नव्हता. ती तो नेकलेस हातात धरून खिडकीपाशी उभी होती. बाहेर पाऊस पडत होता आणि आत, तिच्या मनात. तिने स्वतःशीच कबूल केलं, हे मीच केलं. मी त्याला इतकं दूर ढकललं, फक्त पैशासाठी. आता मला सगळं आहे, पण राघव नाही. एका रात्री ती किचनमध्ये बसून रडत होती. राघव ऑफिसच्या मेलमध्ये गुंग. तिने स्वतःला सावरलं आणि त्याच्याजवळ गेली. "राघव." त्याने एक नजर टाकली. "मी तुझ्याशी बोलायला आलेय." "हं, बोल." त्याचा आवाज तटस्थ होता. ती बसली. डोळ्यात पाणी. "मी चुकले रे. मला पैसा हवा होता, पण मी तुझं मन, तुझं प्रेम गमावलं. तुझ्या प्रत्येक प्रयत्नावर मी उपहास केला. तुझ्या प्रेमाला मी कमी लेखलं. पण आता मला कळतंय, पैसा कितीही असो, तो तुझ्या प्रेमाची सर नाही करू शकत. तो तुझ्या मिठीतली ऊब नाही देऊ शकत. राघव, मला तुझं प्रेम हवंय पुन्हा. मी माफी मागते." राघव थोडा थांबला. मग त्याने तिच्या डोळ्यांत बघितलं. त्याच्या डोळ्यांतही हलका ओलावा होता. "माझं प्रेम संपलेलं नव्हतं सोनिया. मी ते फक्त मागे घेतलं होतं, कारण तू ते तुच्छ मानलं होतं. पण जर तू खरंच समजून घेत असशील, तर मी पुन्हा आपलेसे व्हायला तयार आहे." त्या रात्री दोघं पुन्हा एकत्र आले. मनानी, भावनांनी. गिफ्ट नव्हते, महाग जेवण नव्हतं. फक्त हातात हात होते व गप्पा होत्या. प्रेम होतं. पुन्हा एकदा ते दोघं समोरासमोर बसले होते. पण आजच्या रात्री हवेत गारवा नव्हता. होता तो फक्त ओलावा, डोळ्यांतून वाहणाऱ्या भावना आणि हृदयात उमलणाऱ्या नाजूक स्पर्शाचा. सकाळचा सूर्योदय काही वेगळाच होता. सोनियाने मनाशी ठरवलं, राघवसाठी मी काहीतरी करणार आहे.
जे त्याला जाणवून देईल की मी त्याचं प्रेम समजून घेतलंय आणि जपणारसुद्धा. त्या दिवशी त्याला ऑफिसला निघताना चहा देताना ती पहिल्यांदा म्हणाली, "तुझ्या नव्या नोकरीवर मला अभिमान आहे, पण मी तुला हसताना मिस करते." राघव थोडा थांबला. तिने पुढे विचारलं, "संध्याकाळी थोडा वेळ लवकर येता येईल का?" तो म्हणाला, "मी प्रयत्न करतो." संध्याकाळी सोनियाने पहिल्यांदा काहीतरी वेगळं केलं. राघवसाठी त्याला आवडणारी भेळ, कटलेट आणि एका केकवर स्मितहास्य तयार केलं. तिच्या नजरेत आता शाब्दिक माफीपेक्षा जास्त काहीतरी होतं. आभार, प्रेम, समजूत आणि बदल. मी तुझ्यासाठी बदलले, आता तूही विचार कर. काही आठवड्यांत सोनिया पूर्ण बदलली. तक्रारी नाहीत, तुलना नाही, पैसे कमी आहेत हे कधी उच्चारलं नाही. फक्त त्याला वेळ देणं, त्याची काळजी घेणं, त्याच्या कामात सहकार्य करणं. राघवचं मन पुन्हा त्या जुन्या आठवणीत ओढलं गेलं, जेव्हा सोनिया त्याच्या थकलेल्या चेहऱ्यावर चुंबन ठेवायची, जेव्हा संध्याकाळी दोघं पावसात फिरायला जायचे. तेव्हा तिने कधीच त्याच्या पगाराचा उल्लेख केला नव्हता. आता त्यांचं प्रेम पुन्हा उगम पावत होतं, फक्त सोनियाच्या कृतीतून. एका रविवारी राघव उठला तेव्हा टेबलावर एक लिफाफा दिसला. फक्त तुझ्यासाठी. तो उघडला. आत एक हाताने लिहिलेलं पत्र होतं. प्रिय राघव, आज मला कोणतं महागडं गिफ्ट नाही हवं. मला फक्त एक गोष्ट तुला सांगायची आहे. मी आता तुला तुझ्या आयुष्यात, तुझ्या वेळात, तुझ्या वेगात समजून घेते. तुझं प्रेम, तुझा हात, तुझं शांत बोलणं हेच माझं सुख आहे. मी ठरवलंय की माझं स्वप्न आता तुझ्या स्वप्नासोबत जोडायचं आहे. म्हणूनच मी वर्क फ्रॉम होम जॉब स्वीकारलाय, जेणेकरून घरात तुलासुद्धा सोबत देता येईल आणि गरज भासली तर आर्थिक मदतही करता येईल. मी बदललेय राघव, तुझ्यासाठी, आपल्यासाठी. तुझीच सोनिया. पत्र वाचताना राघवच्या डोळ्यात पाणी आलं. एवढ्या वर्षांच्या नात्यात पहिल्यांदा त्याला वाटलं, सोनिया त्याला पूर्णतः समजून घेतेय. त्या दिवशी संध्याकाळी दोघं गच्चीवर बसले होते. रात्रीचे सुंदर चांदणे पडले होते. त्याच्यासोबत चंद्रही होता आणि त्यांच्या हातात गरम चहा. राघवने विचारले, "सोनिया, जर मी ही नोकरी सोडून परत एखादी वेगळी, पण वेळ देणारी नोकरी निवडली तर?
ती क्षणभर थांबली, पण मग अलगद हसली, "मला तुझा वेळ हवा आहे राघव. पैसा आपण मिळवूच, पण तुझी साथ नको हरवायला." राघवने तिला घट्ट धरलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा राघव कंपनीत गेला, तेव्हा त्याला कळालं की त्याला आणखी एक प्रमोशन मिळालं आहे. त्याच्या मेहनतीमुळे. त्याला दुसऱ्या शहरात ट्रान्सफर केलं जात आहे आणि प्रमोशन मिळत आहे. राघवने त्याच्या कंपनीत सांगितलं, "मला दुसऱ्या शहरात ट्रान्सफर नको. मी पुण्यातच राहीन, पण वेळ सुसंगत नोकरी घ्यायला तयार आहे. माझ्यासाठी घर महत्त्वाचं आहे, फक्त पैसा नाही." त्याच्या कंपनीने त्याचं प्रामाणिक उत्तर ऐकून त्याला एका दुसऱ्या टीममध्ये शिफ्ट केलं, जिथे पगार थोडा कमी, पण कामाचे तास सुसंगत होते. त्याचे मन शांत झालं. आता संध्याकाळी घरी चहा, वीकेंडला सोबतचे सिनेमे आणि महत्त्वाचं, सोनियाचं बदललेलं प्रेम मिळालं. सोनिया आता वर्क फ्रॉम होम करत होती, जिथे ती एक छोटासा यूट्यूब चॅनल चालवत होती, गृहिणी ते ग्रोथ. ती महिलांना मार्गदर्शन करायची, नातं टिकवताना स्वतःचं स्वप्न कसं पूर्ण करायचं. राघव तिचे व्हिडिओ बघून म्हणायचा, "माझी बायको म्हणजे स्टार आहे." त्या दोघांचं नातं आता पूर्णपणे बदललं होतं. सोनिया जेव्हा ऑफिसच्या कामात व्यस्त असायची, तेव्हा राघव तिच्यासाठी चहा बनवायचा. कधी कधी रात्रभर एकत्र बसून ते जुन्या आठवणींमध्ये हरवून जायचे. त्यांच्या आयुष्यात पैसा येत होता, पण त्याच्या सावलीत प्रेम हरवत नव्हतं. कारण त्यांनी दोघांनी एकमेकांची गरज, भावना आणि साथ ओळखली होती. सोनियाच्या आवाजात आत्मविश्वास होता. तिचा यूट्यूब चॅनल दिवसेंदिवस वाढत होता. गृहिणी ते ग्रोथ या नावाने ती अनेक स्त्रियांचं आयुष्य बदलत होती. राघवही तिच्या या यशावर खुश होता. पण आयुष्य कधी सरळ चालतं का? नशिबाने पुन्हा एकदा एक वळण घेऊन त्यांच्या नात्याची खरी कसोटी घ्यायचं ठरवलं. त्या दिवसाची सुरुवात नेहमीसारखी झाली. सोनिया तिच्या चॅनलसाठी नवीन व्हिडिओ शूट करत होती. राघव ऑफिसला जायच्या तयारीत होता. त्याच वेळी त्याच्या मोबाईलवर एक ईमेल आली. Subject: Senior Manager, Singapore branch, offer letter. Raghav जरा घाबरला. ही तीच ऑफर होती जी त्याने एकदा नकार दिली होती. पण आता पुन्हा त्याला ही संधी दिली जात होती. संधी जबरदस्त होती. त्याला 6 महिने सिंगापूरमध्ये काम करायचे होते. पण प्रश्न एकच, सोनियाचं काय?
त्याने सोनियाला कळवलं नाही. ती व्यस्त होती. पण रात्रभर त्याचं डोकं भरलेलं होतं. माझ्या कर्तृत्वाची ही संधी आहे. पण मी गेलो तर सोनियाचं काय? आपलं नातं काय? त्या दरम्यान सोनियाचा एक व्हिडिओ "स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे काय?" अचानक व्हायरल झाला. हजारो कमेंट्स, नवीन सबस्क्रायबर आणि एका महिलांच्या नेटवर्किंग प्लॅटफॉर्मकडून कॉल. "आमच्या कार्यक्रमात प्रमुख वक्ता म्हणून याल का?" सोनियाचा चेहरा खुलला. राघवचा हात हातात घेत ती म्हणाली, "तुझ्या पाठिंब्यामुळे आज मी इथे आहे राघव." त्याच्या मनात वादळ चालू होतं. मी जर गेलो तर तिला कोणी समजून घेईल का? राघवने शेवटी सोनियाला सांगायचं ठरवलं. संध्याकाळी दोघं गच्चीवर बसले होते. "सोनिया, मला पुन्हा एकदा तीच ऑफर आलीये, सिंगापूरची. आणि यावेळी पगार खूप जास्त आहे." सोनिया स्तब्ध झाली. एका क्षणात तिच्या डोळ्यांतून हर्ष आणि काळजी दोन्ही उमटली. "मग काय ठरवलंय?" राघवने तिच्या डोळ्यांत बघून उत्तर दिलं, "मी अजून ठरवलं नाही. कारण मला तुझी साथ हवी आहे, तुझं मत." सोनिया थोडा वेळ गप्प राहिली. मग म्हणाली, "हे बघ राघव, माझं स्वप्न आता सुरू झालंय. मी थांबू शकत नाही. पण तुझंही स्वप्न आहे. आपण दोघं वेगवेगळ्या स्वप्नात गुंतलोय. पण आपलं नातं मध्येच हरवलं तर? राघव काही बोलला नाही. फक्त तिच्या हातावर हात ठेवला. रात्री दोघं वेगवेगळ्या विचारात हरवले. शेवटी राघवने एक निर्णय घेतला. "मी जाईन. पण यावेळी वेगळं जाईन. दररोज एक व्हिडिओ कॉल आणि तिथली सगळी माहिती तुला देत जाईन. आपण शरीराने दूर राहू, पण मनाने जवळ राहू. ही मोठी संधी आहे आणि याचे आपल्याला सोनं करावं लागेल." सोनियालाही त्याचे म्हणणे पटले. तिनेही त्याला सपोर्ट केला. ती म्हणाली, "तू स्वतःवर विश्वास ठेव. सर्व काही ठीक होईल." व राघव सिंगापूरला गेला. राघव सिंगापूरला मेहनतीने काम करत होता व इकडे सोनिया तिचे यूट्यूब चॅनल ग्रो करत होती. दोघंही आपल्या आयुष्यात यशस्वी होत होते. सोनियाचं आयुष्य यशाचं झाड झालं होतं. पण राघव दूर असल्यामुळे एकटेपणा जाणवत होता. पण एके दिवशी एका महिला सेमिनारमधून परतताना ती गाडीत एकटी बसली होती. अचानक तिच्या मोबाईलवर एक व्हॉईस नोट आली, राघवची. "सोनिया, मला माफ कर. मी तुझ्यापासून दूर राहिलो. पण आज एक गोष्ट समजली. तू जर माझ्या आयुष्यात नसशील तर पैसा काहीच कामाचा नाही.
मी सिंगापूरला जायचं ठरवलं होतं तेव्हा तू मला साथ दिली होतीस. पण आता मी परत येतोय, कारण तूच माझं खरं यश आहेस. सोनियाचे डोळे पाणावले. राघव घरी परतला तेव्हा सोनिया दरवाजात उभी होती. डोळ्यात प्रेम, चेहऱ्यावर हलकं स्मित. त्यांनी काहीही न बोलता एकमेकांना मिठी मारली. संध्याकाळी ते दोघं एकत्र चहा घेत होते. राघव म्हणाला, "आपण आपलं एक छोटं ऑफिस सुरू करूया, तू आणि मी मिळून. त्यामुळे तुझा चॅनल, माझं प्लॅनिंग, एकत्र काम, एकत्र वेळ मिळेल." सोनियाचं उत्तर आलं, "माझं स्वप्न आहे की जगभरात कर्तुत्ववान नवरा ही ओळख तू कमवावी. कारण तू यश कमावलं आणि मलाही यशस्वी बनवलं." सोनिया आणि राघवने एकत्र छोटं होम ऑफिस सुरू केलं. सोनियाचा चॅनल अधिक बहरला. राघवने त्याच्या क्षेत्रात नवीन क्लायंट्स घेतले. पैसा हळूहळू वाढत गेला. पण आता त्या पैशात प्रेमाची चव होती, विश्वासाचं कवच होतं. राघव आणि सोनियाचा जीवनप्रवास एक नवीन वळण घेत होता. संधी मिळाल्यामुळे त्यांची ताणतणावाची सुरुवात आता एक सकारात्मक दिशेकडे वळाली होती. आता दोघं एकमेकांच्या कर्तृत्वाचा आदर करत होते आणि त्यांच्या स्वप्नांचा शोध एकत्र घेत होते. एका रात्री सोनिया आणि राघव आपल्या घराच्या गच्चीवर बसले होते. गच्चीवर एक मंद वारा सुटलेला होता आणि सोनिया हलकेच राघवच्या जवळ जाऊन बसली. "राघव, आपलं आयुष्य आता बदललेलं आहे. पण आता आपल्या यशाच्या आणखी एका टप्प्याची आवश्यकता आहे." राघव तिला शांतपणे पाहत म्हणाला, "सोनिया, माझं यश तुझ्या सहाय्यामुळेच झालेलं आहे. आपण एकत्र चाललो आहोत. आणि मला विश्वास आहे की आपल्याला आणखी मोठं यश मिळेल. आता दोघं एकत्र पुढे चालत आहोत." सोनिया आणि राघवने त्यांच्या कुटुंबासाठी एक नवा निर्णय घेतला. सोनिया स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर लक्ष केंद्रित करणार होती, तर राघवने त्यांच्या कामात वेगाने उन्नती साधून त्यांच्या आर्थिक स्थितीला गती देण्यासाठी अधिक मेहनत घेतली होती. यामुळे घराच्या वातावरणात एक नवी आशा निर्माण झाली होती. सोनिया आणि राघवने यशाचा एक नवीन टप्पा गाठला. सोनियाच्या यूट्यूब चॅनलने एक मोठी ओळख मिळवली. त्याचवेळी राघवच्या कामातील यशाने त्याला पुन्हा एकदा सिंगापूरच्या कंपनीत अधिक मोठ्या पदावर काम करण्याची संधी दिली गेली. राघवला एक संधी मिळाली होती, जी त्याच्या करिअरला एक मोठी वळण देऊ शकत होती. पण या संधीची एक मोठी किंमत होती. सोनिया आणि तिच्या चॅनलपासून लांब राहावं लागणार होतं. राघवच्या मनात गोंधळ चालला होता. त्याला कळत होतं की जर तो ही संधी स्वीकारत असेल तर त्याच्या कुटुंबावर त्याचा मोठा प्रभाव पडणार होता. त्याला पुन्हा एकदा सोनियाचं समर्थन हवे होते.
सोनिया, राघवने एक दिवस तिला बोलावले. "मला पुन्हा एक मोठा निर्णय घ्यायचा आहे. माझ्या कामात एक मोठी संधी मिळाली आहे. पण त्यासाठी मला तुझ्यापासून काही वेळ दूर राहावं लागेल. तुझं काय मत आहे?" सोनिया 100% समजून घेत होती. तिचे धाडस, तिचा विश्वास आणि तिच्या कार्यसामर्थ्याने तिच्या डोळ्यांत एक हलकी चमक उमटली. ती म्हणाली, "राघव, तू सिंगापूरची ऑफर घे. आणि माझे यूट्यूबचे काम हे ऑनलाईन असते. त्यामुळे काही दिवसांनी मी तुझ्याकडे येईन. मी माझे यूट्यूबचे काम सिंगापूरहूनही करू शकते." राघवला विश्वास वाटला. सोनियाने पुन्हा एकदा त्याला दिलेलं प्रोत्साहन त्याच्या मनात शक्ती निर्माण करणारं ठरलं. तिने त्याच्या स्वप्नांना आपले मानले होते. राघवने सिंगापूरची संधी स्वीकारली आणि एक महिन्यानंतर सोनिया त्याच्याकडे सिंगापूरला गेली. दोघांचं नातं आता अधिक मजबूत आणि विश्वासावर आधारित झालं होतं. दोघंही वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करत होते, पण एकमेकांचा आधार होते. सोनियाचा चॅनल दुप्पट वाढला आणि राघवच्या कामातील यशाने त्याला पुन्हा एक नवा टप्पा गाठला. सोनिया आणि राघव एका मोठ्या यशाच्या दिशेने चालत होते. एका व्हिडिओमध्ये मुलाखतीत सोनिया म्हणाली, "माझं चॅनल फक्त महिलांसाठी एक प्रेरणा बनत आहे. पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे माझ्या कुटुंबासाठी माझ्या प्रेमाचं आणि मेहनतीचं संतुलन असणं." राघवने सोनियाची छायाचित्र घेऊन तिच्या बाजूला उभा राहिला आणि म्हणाला, "हे यश आम्हाला मिळालं कारण आम्ही एकत्र काम केलं. सोनिया, प्रेम आणि कर्तृत्व ह्या दोन्ही गोष्टी एकत्र जपणं महत्त्वाचं आहे." काही महिन्यांनी सोनिया आणि राघव एक नवीन घर घेतात. आता त्यांच्या यशाच्या चकाकीमध्ये एक अनोखा बदल होतो. त्यांचं कुटुंब एक नवीन भरारी घेत होते. सोनिया आणि राघव दोघेही एकमेकांवर विश्वास ठेवून पुढे चालले होते. त्यांच्या नात्यातले अंतर दूर झाले होते. येत्या वर्षी सोनियाने तिच्या चॅनेलचा पहिला मोठा कार्यक्रम आयोजित केला. तिथे राघव तिचा आधार बनला होता. त्याच्या मदतीने सोनिया एका सशक्त स्त्रीच्या रूपात उभी राहिली. सोनिया आणि राघव यांचे आयुष्य एका नवीन सुरुवातीकडे वळले होते. त्यांच्या एकमेकांवर असलेला विश्वास, त्यांचं प्रेम आणि परस्परांचे कर्तृत्व दोन्ही यशाला नवा अर्थ देत होते. त्यांच्या नात्यात प्रेमाच्या गोड गोष्टी होत्या आणि त्यात कधीही न थांबलेली मेहनत नव्या दिशेने निघाली होती. राघव आणि सोनिया एकच ध्येय धारण करत होते: आपलं कुटुंब, आपलं प्रेम आणि आपलं यश हे एकत्र ठेवणे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.